स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो तुमचं आपल्या Maths Pandhari या युट्यूब चॅनलमध्ये. तर चला आज आपण जरा वेगळ्या प्रकारचे एक्झाम्पल घेऊया. जर वर्गमुळात एक पॉईंट चव्वेचाळीस छेद एक्स बरोबर शून्य पॉईंट एक असेल तर एक्स बरोबर किती? पर्याय आहेत आपल्यासमोर. आता आपण या ठिकाणी करणार आहोत दोन्ही बाजूंचा वर्ग. दोन्ही बाजूंचा वर्ग जर केला तर या ठिकाणी एक्स ची किंमत काढणं सहज सोपं होतं. तर वर्गमूळ फक्त नाहीच होईल, या ठिकाणी वर्ग करताना वर्ग होणार नाही. डावीकडे राहील एक पॉईंट चव्वेचाळीस छेद एक्स बरोबर शून्य पॉईंट एकचा वर्ग करायचा आहे आपल्याला. एक्सचा वर्ग एकच असणार आहे, परंतु वर्ग करताना दशांश चिन्हाच्या उजवीकडे एकच घर आहे, वर्गामध्ये दशांश चिन्हाच्या उजवीकडे दोन घरे असतील आणि नंतर इथे दशांश चिन्ह असेल, उजवीकडे दोन घरं सोडायचे, शून्य पॉईंट शून्य एक. एक्सची किंमत काढायची आहे आणि म्हणून एक्स आणि शून्य पॉईंट शून्य एक ची आदला बदल होईल, म्हणजे एक्स इकडे भागिले इकडे गुणिले होणार आहे, म्हणजेच हा इकडे भागिले होणार आहे आणि म्हणून एक पॉईंट चव्वेचाळीस भागिले शून्य पॉईंट शून्य एक बरोबर. इथे वरती उजवीकडे दोन घरे आहेत, दशांश चिन्हानंतर खाली पण दशांश चिन्हानंतर दोन घरे आहेत, डायरेक्ट कॅन्सल होतील. उत्तर येईल एकशे चव्वेचाळीस भागिले एक म्हणजेच एकशे चव्वेचाळीस. पर्याय क्रमांक दोन, चॅलेंज फॉर you. Video आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.